दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावच्या सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचं सरपंचपद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रद्द केलंय. खडाखडे यांनी जातवैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी हा निकाल दिलाय. धरेप्पा रामा खडाखडे यांनी सरपंच सीता खडाखडे यांच्या विरोधात तक्रार केली. वांगीचे सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचं जातवैधता प्रमाणपत्र पडताळणी समितीनं अवैध ठरवल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात आलंय. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चं कलम 30(1) अन्वये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही कारवाई केली आहे. नोव्हेंबर 2022 मध्ये सरपंच पदाच्या थेट निवडणुकीत अनुसूचित जमाती प्रवर्गातून सीता खडाखडे या सरपंच म्हणून निवडून आल्या. वांगी येथे रहिवासी धरेप्पा खडाखडे यांनी वांगी सरपंच पदाची मुदतीत जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्याची तक्रार ॲडव्होकेट शरद पाटील यांच्यामार्फत दाखल करण्यात आली. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर सुनावणी झाली. यावेळी शरद पाटील यांनी युक्तिवाद केला की वांगीच्या सरपंच सीता खडाखडे यांचा जातीचा दाखला अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती पुणे विभाग यांनी अवैध घोषित केलाय. अनुसूचित जमातीचे असल्याबाबत त्यांना जातवैधता प्रमाणपत्र मुदतीत त्यांनी सादर केलं नाही. त्याची निवड भूतलक्षी प्रभावाने रद्द झाली असल्याचं जाहीर करून वांगी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य म्हणून चालू राहण्यास अपात्र घोषित करण्यात यावं असा युक्तिवाद केला. आणि हा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सीता खडाखडे यांची थेट सरपंच म्हणून झालेली निवड भूतलक्ष प्रभावाने रद्द झाली असल्याचं घोषित केलं. खडाखडे यांना वांगी ग्रामपंचायतीचे सरपंच तथा सदस्य म्हणून चालू राहण्यास अपात्र घोषित करण्यात आलंय.